कासारे येथे योग शिबिराच्या समारोपाच्या दिवशी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. योगा शिक्षक दिलीप बोरसे आणि साधकांना सुरेश पारख यांच्यासह ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते प्रमाणपत्र देत सर्वांचे आभार मानले. आजच्या समारोपवेळी अनेकांनी आपापले मनोगत व्यक्त केले. आरोग्यम धनसंपदा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हे नेहमीच ऐकायला मिळणारे पण तितकेच खरे असलेले बोधवाक्य आपण लहानपणापासून ऐकतो. आरोग्य ही आयुष्यातील सर्वात मोठी पुंजी असते. सोने, चांदी, संपत्ती म्हणजे श्रीमंती नव्हे. आरोग्य महत्त्वाचं असल्याने सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय रजनीकांत पुंडलिक देसले व उद्योजक स्वर्गीय रमणलाल सोनराज पारख यांच्या स्मृतिदिनानिमित्त सुरेश पारख यांनी योग शिबिराचे आयोजन केले होते. गेल्या आठवडाभरापासून कासारे येथे राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयात योग शिबिरात पहाटे 5 ते 7 पर्यंत योगा शिक्षक योग साधनांचे विविध प्राणायाम करत साधकांचे आरोग्य निरोगी ठेवण्याचे काम करत होते. प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख यांनी केलेल्या सुंदर आयोजनाचा आज समारोप करण्यात आला. या योग शिबिरात पारख कुटुंबियांचे मोठे योगदान असल्याने पारख कुटुंबियांचा छोटेखानी सत्कार निसर्ग मित्र समिती, ग्राहक पंचायत आणि कासारे नगरीतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी BM Bhamre, doctor Hemant Jadhav, माजी सरपंच सुभाष देसले, माजी मुख्याध्यापक दत्तात्रय बागुल, अशोक सोनवणे, मधुकर देसले, अलका गांगुर्डेसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
नेत्र तपासणी शिबिर आणि शस्त्रक्रिया शिबिरांचा आजपर्यंतचं रेकॉर्ड केलेला आहे. असे निष्ठावंत समाजसेवक, तनमन धनाने काम करणारे सुरेशभाऊ पारख आणि डॉक्टर गिरीश यांनी हे मनावर घेऊन या शिबिराचं आयोजन केलं, म्हणून मी या दोघांना, पारख परिवाराला धन्यवाद देतो. या 7 दिवसीय शिबिरामध्ये ज्यांनी अतिशय उत्तम असं प्रात्यक्षिक आपल्याकडनं योगाचं, आसनांचं करून घेतलं आणि प्रत्येक आसन आणि प्राणायामाच्या पाठीमागे शास्त्रशुद्ध पद्धतीनं करण्याच्या पद्धतीचा सराव आणि त्या करण्यामागे आपल्याला असलेल्या शारीरिक फायद्यांविषयीचं अतिशय सविस्तर असं विवेचन त्यांनी केलं. ते या 7 दिवसीय शिबिराचे योगगुरू आमचे सन्मित्र दिलीपजी बोरसे सर, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी या ठिकाणी समारोपीय कार्यक्रमाला आम्हाला आज येता आलं आणि त्या माध्यमातून मला त्यांच्या माध्यमातून देखील अचूक असे आसनं आणि प्राणायाम करण्याच्या पद्धतीचं मला टेक्निक मिळालं. खरं म्हणजे या शिबिराच्या उद्घाटनालाच आम्ही यावा असा आग्रह सुरेश भाऊंनी 21 तारखेलाच केलेला होता, परंतु तत्पूर्वी आम्ही साक्री येथील शिवाजीनगर नंबर 2 मध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले प्रमुख अतिथी योगा टीचर डॉक्टर हेमंतजी जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 18, 19, 20, 21, 22, 23 असं 5 दिवसीय जे काही शिबिर होतं, ते आम्ही त्याच्यामध्ये लिंकिंग होतो, कनेक्ट होतो, म्हणून आम्ही या ठिकाणी उद्घाटनाला येऊ शकलो नाही. परंतु भाऊंना आम्ही प्रॉमिस केलेलं होतं की समारोपीय सत्राला आम्ही 100% येऊ, म्हणून तसा येण्याचा या ठिकाणी योग आलेला आहे. आणि म्हणून मला या
योग मंचावर विराजमान झालेले सगळे योग विभूती आणि सर्व योग साधक, सगळे ज्येष्ठ योग साधक आहेत. तुम्ही सगळे मला परिचित आहे आणि मी पण आपल्या बऱ्याचशा लोकांना परिचित आहे. या ठिकाणी आदरणीय सुरेश भाऊंनी हा जो उपक्रम राबवला त्यांच्या संकल्पनेतून अतिशय असा स्तुत्य असा उपक्रम आहे. या कासार योग समितीचं मानावे तेवढे आभार कमी आहे, कारण या जगात, या विश्वात सगळं काही मिळू शकतं, पण स्वतःचं आरोग्य व्यवस्थित राखणं याच्यासाठी स्वतः व्यतिरिक्त दुसरी कुठलंही बाह्य घटक त्याला मदत करू शकत नाही. त्याला फक्त आपलं जी दिनचर्या आहे, योगिक दिनचर्या, या सुरेश भाऊंच्या संकल्पनेतून या ठिकाणी राबवली गेली. याच्यात जर आपण सतत सातत्य राखलं आणि योगासन आणि प्राणायाम, पतंजली महामुनींनी आपलं जे प्राचीन योगशास्त्र खूप पूर्वीपासून या भारतात उपलब्ध होतं, पण ते काही कालांतराने त्याच्याकडे आपल्या लोकांचं दुर्लक्ष झालं आणि त्याचं अनुकरण हे पाश्चात्यांनी केलं. आणि जेव्हा त्याचा अभ्यास पाश्चात्यांनी चालू केला, युरोपियन देशांनी, आणि त्याच्यावर त्या योगशास्त्राचं, योगिक क्रियाचं जे महत्त्व, सायंटिफिक दृष्ट्या जे महत्त्व आहे ते त्यांना पटलं आणि त्याच्यावर त्यांनी भर देऊन तो उपक्रम अतिशय जोमाने चालू केला. आणि मग हळूहळू त्यांचं अनुकरण करत आपण सुद्धा परत त्याच्याकडे वळलो. आणि आज जर बघितलं तर 21 जून 2015 पासून जागतिक योग दिन म्हणून 177 देशांनी त्याला मान्यता दिली आणि पूर्ण विश्वभर योग दिवस हा साजरा केला जातोय. कारण योगाचं महत्त्व कुठल्याही बाह्य घटकाची मदत न घेता आपण आपल्या नैसर्गिक ज्या शरीरक्रिया आहेत त्या देवाने आपल्याला उपलब्ध करून दिल्या आहेत. आता साधं श्वसनाचं तंत्र आहे. लहान बाळ जन्माला आहे, लहान बाळ जन्माला आलं तर आपण त्याच्या श्वसनाकडे जर बघितलं तर त्याचा
कवट्याचे योग शिक्षक आदरणीय दिलीप बोरसे सर यांची भेट झाली. त्यावेळेस पटेल सरांची भेट झाली. त्यावेळेस त्यांनी आपल्या कासारे येथे योग शिबिर घेण्याची देण्यासंबंधी चर्चा केली. म्हटलं चांगलं कार्य आहे, आपण नेहमी चांगल्या कार्याला सपोर्ट करत असतो, सहकार्य करत असतो. त्याप्रमाणे लगेच उत्साह झाली आणि योगा 21 जून ही तारीख लगेच 12 दिवसांनी येत होती. मग म्हटलं 21 तारखेला सुरुवात करायची. मग त्याप्रमाणे 21 ते 27 7 दिवसाचं शिबिराचं आयोजन झालं. फार थोड्या कालावधीत म्हणजे तयारी केली आणि त्याप्रमाणे रोज योग साधना शिबिराला सुरुवात झाली. याआधी पण कासाराला भव्य दिव्य असे योग शिबिर घेण्यात आले होते 2008मध्ये, 2016मध्ये. मागच्या 2016मध्ये याच मंगल कार्यालयात योग शिबिर झालं. त्याच्या आधी हरिओम कॉलनी तिकडे पण शिबिर झालं. त्यावेळेस पण बरेच शिबिर जे आज आहेत ते पण त्यावेळेस होते. त्यावेळेस ते चांगले 100% यशस्वी झाले. आजही या कार्यक्रमास आमचे सदस्य प्राचार्य पी. एम. मागणे, हेमंत जाधव यांनी म्हणजे हे शिबिर देण्यासाठी पत्रिकेत महाराष्ट्र प्रवासी महासंघ, ग्रामपंचायत महाराष्ट्र जिल्हा काँग्रेस समिती यांच्याद्वारे हे शिबिराचं आयोजन आहे. त्याप्रमाणे त्यांनी दखल घेतली आणि शिबिरात आले.